शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून सरसकट पिक विमा शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्या तालुक्याची यादी व जिल्ह्यावाईज यादी आलेली आहेत. तर आजपासूनच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पिक विमा जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही तालुके येत आहे तर त्यामध्ये यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, नेर, आर्णी, बाबुळगाव, पुसद, दिग्रस, उंबरखेड, महागाव, पांढरकवडा, वणी, मारेगाव, झरी. तर असे जे काही तालुक्यांची इथं नावे आहेत. त्याचप्रमाणे जे काही जिल्ह्यांची नावे आहेत त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, त्याच्यानंतर बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता, जे काही बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे व बऱ्याच शेतकऱ्यांना एस एम एससुद्धा आलेला नाही. तर तुम्ही क्रोम ब्राउझरवरती जाऊन पिक विमा टाकून जे आहे तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिली जी वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पिक विमा मिळालेला आहे. व जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुमचा पिक विमा अप्रुव्हल झाला की नाही चेक करा. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा याच महिन्यामध्ये आता वाटप सुरू होईल. त्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो योजनेचे पैसे मिळत नसेल तर त्याबद्दलसुद्धा नवीन नोंदणी सुरू झालेली आहे, तर आजच नोंदणी करा व सहा हजार रुपये जे काही वर्षाला तुम्हाला आता बारा हजार रुपये मिळणार आहे. तर नमोचे दोन हप्ते एकदाच जमा झालेले आहे, त्या पाठोपाठच आता नमोचा चौथा हप्तासुद्धा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे पी एम किसानचा सतरावा हप्ता. तर अशाच अपडेट्स आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.